कर्ज झाल्यानं मानसिक तणावातून SOLAPURमधील एका युवकानं रेल्वेखाली आ*त्म*हत्या केली. ही घटना काल शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळील रेल्वे पुलाच्या परिसरात घडली. जुबेर मशाक शेख, वयवर्ष 43, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, सध्या राहणार शास्त्री नगर असं आ*त्म*हत्या केलेल्या इसमाचं नाव आहे. जुबेरनं आ*त्म*हत्येपूर्वी मला माफ कर देवा असं स्टेटसला ठेवलंय. शासकीय रुग्णालयात सावकारांच्या त्रासाला कंटाळूनच जुबेर यांनी आ*त्म*हत्या केली आहे. त्यामुळे सावकारांवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांकडून करण्यात आली आहे. तसेच आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. पोलिसांनी आश्वासन दिल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. जुबेर यांनी आ*त्म*हत्या करण्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. त्यात त्यांनी आपल्या मुलांना तुम्ही चांगले राहा, चांगलं शिक्षण घ्या, आईची काळजी घ्या असं भावनिक आवाहन केलं होतं. यानंतर जुबेर यांनी आपला मोबाईल घरात ठेवून ते निघून गेले. त्यानंतर ते पुन्हा परतलेच नाही. काल शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास त्यांच्या मृत्यूची बातमी कळाली. जुबेर शेख हे आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी रात्री 2 वाजेपर्यंत एका व्यक्तीशी बोलत होते. तेव्हापासून ते जास्त दडपणात होते अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात माध्यमांना माहिती देताना सांगितले, जोपर्यंत सावकारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. SOLAPUR शहर पोलिसांनी समजूत काढून आश्वासन दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेतला. रात्री 9च्या सुमारास त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा आणि मुलगी, बहीण असा परिवार आहे.